कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठलराव पांचाळ, आपल्या गावचे सन्माननीय सरपंच कार्यवाडे सर, समाजाचे गावातील सुरेशराव पवळे सर, शामरावजी पवळे, माजी सरपंच अमोलराव राऊत, सदाशिव आप्पा पवळे. आपल्या गावात दरवर्षीच येणं होतं. मागच्या निश्चित कितीही कार्यक्रम असले तरी आपल्या सर्कलमधील गाव म्हणून, आपल्या शेजारचं गाव म्हणून सातत्यानं आपल्या इथे जयंती असो, वेगवेगळे विविध कार्यक्रम असो, सुखादुःखात विसरण्याचे कार्यक्रम असो, आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी आपण निश्चित येत असतो. आज आत्ताच मानवते सरांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलंय, पण तुमच्या मताच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण तिथं निवडून येतो तर समाजाच्या भावना ज्या ठिकाणी कायदे तयार होतात त्या ठिकाणी मांडण्याचं काम हे आपण तिथं मनोहरे सर सातत्यानं केलेलं आहे. आत्ताच मनोहरे सरांनी सांग आपल्याच मानवते सरांनी सांगितलं की बाकीचे आमदार सुरेश आप्पा आतापर्यंत लंडनला सगळेच गेले असतील आपल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये जे आमदार होते ते, पण त्यांनी कोणीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथे जे राहत होते त्या ठिकाणी भेट दिली नाही. पण आम्ही तिथं जाण्याचा योग तुमच्या एका मताच्या अधिकारातून आम्हाला मिळालेला आहे. कारण महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि तिथल्या लंडनमधील राजकीय आणि तिथल्या सामाजिक गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी आपल्या राज्यातून, महाराष्ट्रातून माझ्यासोबत आठ आमदाराचा नंबर लागला होता. तुम्ही मला मतदान केलं म्हणूनच माझाही तिथं नंबर लागला. पण तिथे गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी बॅरिस्टर पदवी मिळवली होती, भारतातले पहिले बॅरिस्टर म्हणून ज्यांनी तिथे केलं होतं. आत्ता मानवते सरांनी सांगितलं की त्यावेळेस खायची सुद्धा परिस्थिती नव्हती, पण त्यावेळेस बाबासाहेबांना आपले लोक आता जास्तीत जास्त वसमतला शिकायला जातो, आपण लई जोरात ठेवलं तर नांदेडला जातो, लई जोरात ठेवलं तर पुण्याला शिकायला जातो. पण त्या काळातील तुमच्या आमच्या कुटुंबातील सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला शिकायला गेले आणि बॅरिस्टर पदवी मिळाली. त्या ठिकाणी जाऊन येण्याचा योग हा मला तुमच्या सगळ्यामुळे मिळालेला आहे. निश्चित बाबासाहेबांच्या राहत्या ठिकाणी असेल, त्यांच्या शाळेला असेल, त्यांच्या कॉलेजला असेल, भेटायचा योग त्याच्यामुळे मला मिळालेला आहे. त्याच वेळेस आपण इथे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त आपण भारतरत्न म्हणतो तर ते कायदे पंडित होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचे कायदे असतील, महिलांच्या दृष्टीने महत्वाचे कायदे असतील, हे सगळे कायदे करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. संविधानामध्ये अशी तरतूद केलेली आहे की जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस अदानी असन, अंबानी असन किंवा टाटा बिर्ला असतील, त्याचा आणि आमच्या राजापूरमधील एखादा बौद्धवाड्यातला सामान्य माणूस या दोघांच्याही मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहे. त्यांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून आपण अठरा पगड जातीचे लोक एकमेकासोबत गुणागोविंदाने राहू शकतो. वेगवेगळे त्यांचे विचार असतील तरी सुद्धा एका एकसंध जोडण्याचं काम हे बाबासाहेबांच्या घटनेमुळे आपल्याला केलेलं आहे. देशाचे बाव बावनवे सरन्यायाधीश म्हणून एका आपल्या बिहारचे राज्यपाल म्हणून राज्यपाल रासू गवई होते, त्यांचे चिरंजीव भूषण गवई हे आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश व्हायले. ते कशामुळे व्हायले?
बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की रासू गवई यांचे मुलगा हा तिथं भूषण गवई हे आता तिथल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुद्धा व्हायले. त्यामुळे ही मोठी ताकद आपल्याला संविधानामुळे दिलेली आहे. मग सगळं बाबासाहेबांनी करून ठेवले तर आता काय करायचं? तुमच्यातल्या एक कुटुंबातला माणूस पोलीसमध्ये लागला, कोणी मेडिकलला लागलं, त्यावेळेस तिथं खायची परिस्थिती नव्हती, त्यावेळेस बाबासाहेब शिकले. आता सगळं पोट भरून आहे तर मग आपल्या लेकरांनी शिकलं पाहिजे. आणि निश्चित आपण सगळेजण त्यांना शिकविण्याचं काम करसाल. जिथं जिथं म्हणून आपल्याला संधी भेटली, मागच्या काळामध्ये आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतक्या उत्कृष्ट पद्धतीने वकिली करायचे, आर्ग्युमेंट ज्यावेळेस करायचे त्यावेळेस त्या कोर्टातील बाकीचे सगळे वकील त्यांचे आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. आणि ते ऐकू येत असताना आपल्याला त्यांनी तिथं, मी सुद्धा तिथं मागणी केली की चंद्रचूड नावाच्या न्यायाधीशांनी दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याचं काम केलं. मग आपण सभागृहामध्ये मागणी केली की जिथं जिथं म्हणून न्यायालय, दिवाणी असू द्या, जिल्हा सत्र न्यायालय असू द्या, या सगळ्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा असला पाहिजे, कारण कायदा देण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि आपण सुद्धा गावामध्ये राहत असताना आपल्या जातीचा अभिमान बाळगून दुसऱ्या धर्माचा आदर करायचं काम सुद्धा सगळ्यांनी केलं पाहिजे. निश्चित जाती धर्म हे ते सगळ्याला असतात, पण आपलं आपले सामाजिक सलोखा जपायचं काम सुद्धा तुम्ही आम्ही सगळे जण मिळून राजापूरवासी करतात, याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे. आज या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, सत्कार केला, गाव माझ्यासोबत गावकरी मंडळीचाही सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.